आता प्रसन्न एस के शेठ नाईक कोलीकोपर व रामशेठ भुईर शिरढोण पनवेल फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा आहेत. आणि आमच्याकडे मगाशी तिसरा बेंजोला सिंगल बैलाचं नाव आलेलं आहे. जहानुमान प्रसन्न रमेश शेठ बैलमारे व अनंता शेठ धुमाल वडवली फक्त सिंगल बैल दोन बादल्या अकरा हजार रुपये रोख रक्कम आहे, त्यांना आजच्या मैदानात जोड द्या. आणि गावदेवी प्रसन्न कलरजी भगवान शेठ सांगा शेठ शेलके आधी पनवेल विरुद्ध जहानुमान प्रसन्न गावदेवी प्रसन्न भावेश अशोक जाधव शिरवली पनवेल. आणि आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी कुमारी रेवा सोमनाथ शेठ हिले व सूरज शेठ हिले यां नांदगाव यांचा केजीएफ डॉन आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचा मानकरी शंभर रुपयाचे इनाम आलेले आहे. शिवशंभू प्रसन्न विनोद राजेश माली मालेगाव यांचा कन्या आणि कन्यासोबत पाला सुंदर अशी गाडी पली कन्याची बिंजोरच्या गुलालाचे मानकरी शंभर सेना नात्याला शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. ममदापूरची गाडी खाली गेलेली आहे, मतेवाडीवाली गाडी जाऊ द्या खाली.